केंद्र सरकारने जातीगत जनगणना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत आनंददायी आहे आणि क्रांतिकारक आहे. या देशाला पुढे नेणारा हा निर्णय आहे. अनेक जाती अशा आहेत की त्यांची लोकसंख्या कळत नव्हती, त्यांची शैक्षणिक स्थिती काय आहे, त्यांची आर्थिक स्थिती काय आहे कळत नव्हतं. आरक्षणाचे अनेक मुद्दे आहे या देशामध्ये ज्याच्यामुळे अनेक वाद होतात आणि आरक्षणाचे प्रश्न सरळ आणि सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. हा क्रांतिकारक निर्णय, त्याबद्दल माननीय मोदी साहेबांचं मी अभिनंदन करेल आणि केंद्र सरकारचा हा ऐतिहासिक निर्णय आहे. परंतु यापूर्वी जो निर्णय झाला होता, यापूर्वी 2011मध्ये अशाच प्रकारचा निर्णय झाला होता, त्या 20,000 कोटी रुपये खर्च केले, परंतु जातीगत जनगणना करतो म्हणून सरकारने निर्णय घेतला, कॅबिनेटने निर्णय घेतला, परंतु जातीगत जनगणना करताना तो कॉलमच ठेवला नव्हता. त्यामुळे अनेक चुका, लाखो करोडोच्या चुका झाल्या आणि त्याच्यामुळे 2011ची जनगणना अशी फोल ठरली. अशी ठरू नये एवढीच अपेक्षा.